महाराष्ट्र राज्य युवक सेवा संचालक महाराष्ट्र राज्य पुणे, जिल्हा क्रीडा परिषद amravati व जिल्हा क्रीडा अधिकारी amravati यांच्या संयुक्त विद्यमाने शालेय क्रीडा स्पर्धाचे चांदूर बाजार येथे बैठक घेण्यात आली. क्रीडा स्पर्धेला पुढील महिन्यात सुरुवात होणार असून यावर चर्चा करण्यात आली. अनेकांनी क्रीडा स्पर्धा आयोजनावर मार्गदर्शनही केले.
चांदूर बाजार येथे महाराष्ट्र राज्य युवक सेवा संचालक महाराष्ट्र राज्य पुणे, जिल्हा क्रीडा परिषद amravati व जिल्हा क्रीडा अधिकारी amravati यांच्या संयुक्त विद्यमाने शालेय क्रीडा स्पर्धाचे बैठक आयोजन चांदूर बाजार येथील जी आर काबरा महाविद्यालय येथे संपन्न झाली. दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस या वर्षाच्या कालावधीत होणाऱ्या महाराष्ट्र शासनाच्या क्रीडा स्पर्धेच्या तालुका, जिल्हा, विभाग स्तराचे आयोजन विविध स्तरावर बैठक पार पडले. यामध्ये आज चांदूर बाजार येथे तालुका क्रीडा स्पर्धेची बैठक संपन्न करण्यात आली. या क्रीडा स्पर्धेची सुरुवात पुढच्या महिन्यापासून करण्यात येणार असून प्रत्येक खेळाडूने सराव करण्याचे आवाहन तालुका क्रीडा संयोजक पंकज उईके यांनी यावेळी बोलताना व्यक्त केले. या बैठकीची सुरुवात तालुका क्रीडा क्षेत्रातील मान्यवर यांच्या स्वागताने झाली. या कार्यक्रमाला उपस्थित तालुका क्रीडा समिती अध्यक्ष नवले सर, उपाध्यक्ष प्रवीण मोहोड सर, जिल्हा क्रीडा समिती अध्यक्ष नरेंद्र देशमुख, डॉक्टर तुषार देशमुख, सचिव तालुका क्रीडा समिती भगत सर, ज्येष्ठ क्रीडा शिक्षक इक्बाल सर, सुयोग गोरले, क्रीडा पत्रकार, सर्व क्रीडा मार्गदर्शक तर तालुक्यातील सर्व शाळेतील क्रीडा शिक्षक उपस्थित होते. या क्रीडा स्पर्धामध्ये kabaddi, kho kho, volleyball, football, cricket, badminton, कुस्ती, मैदानी स्पर्धा असे विविध प्रकारचे क्रीडा स्पर्धाचे आयोजन करण्यात येणार असून ग्रामीण भागातील जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी महाराष्ट्र शासनाच्या क्रीडा खेळांमध्ये सहभाग घेऊन आपल्या तालुक्याचे नाव राष्ट्रीय पातळीवर उंचावे असे मनोगत यावेळी उईके सर यांनी बोलताना व्यक्त केले. यावेळी सर्व शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय amravati यांच्या संयुक्त विद्यमानाने दरवर्षी तालुका स्तर ते राष्ट्रीय स्तरापर्यंत स्पर्धा होत असतात. त्यामध्ये तालुका स्तरावर दहा खेळांचा नियोजन आम्ही करत असतो. त्यामध्ये कबड्डी, व्हॉलीबॉल, खो खो, योगासन, बुद्धिबळ, क्रिकेट असे मैदानी खेळ असे दहा खेळांचा यामध्ये सहभाग असतो. त्यामध्ये वयोगट असतात चौदा वर्ष, सतरा वर्ष, एकोणीस वर्ष, मुलं मुली. त्याच्या संदर्भातच आज आम्ही बैठक घेतली होती. तर आयोजन सभेसाठी तालुक्याच्या स्पर्धा कधीपासून सुरुवात करायची, कुठं कोणत्या ठिकाणी घ्यायचे या संदर्भात पूर्ण आढावा घेऊन त्याचं नियोजन केलेलं आहे. सर्व शारीरिक शिक्षक बंधू भगिनी इथं उपस्थित आहेत. त्यांच्या सह सहकार्याने आम्ही तालुक्याच्या स्पर्धा ठरवलेल्या आहेत, ते याप्रमाणे आहेत. सर्वप्रथम व्हॉलीबॉल आणि व्हॉलीबॉलची सुरुवात एकोणतीस ऑगस्टपासून होणार आहे. ते ते तीन दिवस चालणार आहे स्पर्धा. त्याच्यानंतर कबड्डीच्या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत, ते एकोणवीस सप्टेंबर नऊ सप्टेंबर ते अकरा सप्टेंबरपर्यंत. बॅडमिंटनच्या स्पर्धा तीन ते पाच सप्टेंबरपर्यंत, बुद्धिबळच्या स्पर्धा दोन दोन ते पाचपर्यंत आहे आणि खो खो बारा तेरा सप्टेंबरला आयोजित केलेलं आहे. फुटबॉलच्या स्पर्धा आहेत चौदा ते पंधरा सप्टेंबर, कुस्तीच्या स्पर्धा आहेत वीस ऑगस्टला आणि योगासनच्या सुद्धा स्पर्धा वीस ऑगस्टला आपण नियोजित केलेला आहे. तसं तसंच क्रिकेट आणि मैदानी स्पर्धासुद्धा या स्पर्धे तालुका स्पर्धेमध्ये आहेत. क्रिकेटच्या तारखा आहेत वीस ते बावीस सप्टेंबर आणि मैदानी स्पर्धेच्या तारखा आहेत एक तीस चोवीस पंचवीस तेवीस चोवीस पंचवीस सप्टेंबर. वयोगट सर्व राहतील आता चौदा सतरा एकोणीस वर्ष मुलं मुली. या पद्धतीने हा तालुक्याचा या बैठकीमध्ये आज नियोजन झालेलं आहे आणि या कार्यक्रम ठरलेल्या कार्यक्रमानुसार तालुक्याच्या स्पर्धा संपन्न होतील.